काही महिन्यांपूर्वीच एक बातमी समोर आलेली होती ज्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल की दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तत्कालीन न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये आग लागली आणि त्यावेळेला अग्निशमन दल तिथे आलं आणि त्याच्यानंतर मात्र तिथले काही व्हिडिओज व्हायरल झाले ज्याच्यामध्ये यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये नोटांचे बंडल्सच्या बंडल्स सापडलेले होते. एका न्यायमूर्तींच्या घरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कॅश ही येते कुठून हा प्रश्न उपस्थित झाला आणि जी बेहिशेबी आहे असेही पुढे जाऊन आरोप सुरू झाले. या सगळ्यानंतर चौकशी बसवण्यात आली, चौकशीनंतर अहवाल तयार झाला, अहवाल सरन्यायाधीशांमार्फत तो आता राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडे सुद्धा गेलेला आहे आणि या सगळ्यानंतर यशवंत वर्मा यांना न्यायमूर्ती पदावरनं हटवण्याची प्रक्रिया सुद्धा कदाचित आता सुरू होऊ शकते, ज्याला महाभियोग म्हणतात, इम्पीचमेंट असं त्याला म्हटलं जातं. आता हा इम्पीचमेंट म्हणजे नेमकं काय किंवा एखाद्या न्यायमूर्तींना हटवण्यासाठीची नेमकी प्रक्रिया कशी असते याची लिंक इथे तुम्हाला देण्यात आलेली आहे. खालच्या लिंकवर तुम्ही जर क्लिक केलं तर ही प्रक्रिया तुम्हाला सविस्तररित्या समजेल. पण येत्या पावसाळी संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा महाभियोगाचा प्रस्ताव येऊ शकतो, ज्याच्यासाठी विरोधातले जे खासदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा ही केली जाणार आहे, जेणेकरून तिकडे सर्वानुमते तो प्रस्ताव जो आहे तो मंजूर व्हावा, कारण त्याच्यासाठी सुद्धा काही विशेष अटी घालण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणूनच एखाद्या न्यायमूर्तींना हटवायचं असेल तर नेमकी प्रक्रिया काय असते हे समजून घेण्यासाठी या लिंकवर क्लिक करायला विसरू नका आणि असेच दिवसभरातले काही माहितीपूर्ण व्हिडिओ समजून घेण्यासाठी मुंबई तकच्या Instagram चॅनलला फॉलो करायला विसरू नका.